Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला पाहायला मिळालं, कलाच्या काळजीपोटी अद्वैतने तिचे सर्व नंबर जे असतात ते त्याच्या नंबरवरती डायव्हर्ट केलेले असतात. आता त्याबद्दलच कला अद्वैतला समजावून सांगते. कला म्हणते, जोडीदारावरती बंधनं लादून आपल्या मनाप्रमाणे हवं तसं वागावं यासाठी बंधनं घालणं म्हणजे खरं प्रेम नसतं, खरी काळजी नसते चांदेकर. हे बघ, जेव्हा आपला जोडीदार स्वच्छंदी त्याच्या मनाप्रमाणे हवं तसं वागतो ना, तेव्हा तसं वागत असताना त्याला जो आनंद होतो ना तो खरा महत्त्वाचा असतो. आणि मनाप्रमाणे वागत असताना जर का कुठे तो ठेच कळलाच तर त्याला सावरणं म्हणजे खरी काळजी असते. हे असं एकमेकांवरती बंधनं लादणं, आपल्या मनाप्रमाणे वागावे म्हणून केलेले हे सर्व प्रयत्न हे पूर्णपणे चुकीचं आहे चांदेकर. तुला काय वाटतं? मला तर असं वाटतं की तू चुकलेला आहेस. त्यावरती चांदेकर कोणतेही बहेस न करता डायरेक्टली म्हणतो, कधी नव्हे ते मला खरंच म्हणणं पटू लागलेलं आहे, एकदम खरं आहे खरे, असं तो तिला म्हणतो. आता कला मोठ्याने हसते आणि म्हणते, काय चक्क कोणताही प्रश्न न विचारता तू मान्य केलंस?